झालं झाल्यानंतर जे आहे तर आपल्याला काहीतरी करायचं आहे, परंतु त्यांचे वडील जे आहे त्यांनी एक ठाण मांडली होती की आपल्या मुलीला शिकवायचं, कारण त्यावेळेस शिक्षणाचा गंध कुठेही नव्हता. म्हणजे आपल्या मुलीला त्यांनी त्या काळी सतराव्या शतकामध्ये जे आहे तर त्यांनी आपल्या मुलीला सर्वप्रथम शिकवलं आणि आठव्या वर्षी जे आहे तर लग्न करून दिलं. पुण्याच्या शनिवार वाड्यामध्ये जे आहे तर त्यांचा विवाह झाला. एका शाही घराण्यामध्ये त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर जे आहे तर वडिलांनी जी काय शिक्षणाची जी काय संधी दिली होती त्या शिक्षणाच्या संधीच्या मार्फत जे आहे तर त्यांनी आपल्या पतीच्या सोबत पतीच्या सोबत त्या ठिकाणी गेल्यानंतर शस्त्रांमध्ये पारंगत झाल्या, अनेक बुद्धिवंत लोकांशी त्यांची संबंध आले, स्वतः त्या बुद्धिवंत झाल्या आणि कुठेतरी समाजासाठी या देशासाठी काहीतरी करायचं म्हणून त्यांनी ठाण मांडली.
जागा है बैठने की जगह है।
खरं तर एकोणतीसाव्या वर्षी जेव्हा त्यांचं अठरा एकोणतीस वर्ष होतं त्यावेळेस पतीचंही निधन झालं. पतीचं निधन झाल्यानंतर जे आहे तर जे साम्राज्य आहे ते साम्राज्य कुणी सांभाळायचं, त्या साम्राज्याची धुरा आपल्या हाती अहिल्याबाई होळकरांनी घेतली. मग त्यांनी ती धुरा आपल्या खांदी घेतल्यानंतर पतीचं निधन झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी सासऱ्यांचं निधन झाल्यानंतर ही सगळी परिस्थिती त्यांच्या समोर येऊन ठेपली आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या लोकांसाठी या समाजासाठी काहीतरी करायचं आहे अशी ठाण मांडली आणि शस्त्रांमध्ये पारंगत असणारे, अतिशय बुद्धिचातुर्य असणारं, मनगटामध्ये बळ असणारं एक महिला त्या ठिकाणी येते आणि प्रत्येकाला जे आहे तर त्या ठिकाणी कुठेतरी आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावरती जे आहे तर या आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं, त्यांचा इतिहास जर बघितला, आज हिंदू धर्म असो किंवा मुस्लिम धर्म असो किंवा इतर कुठलेही धर्म असो, यांचे जे मंदिरं आहे ते मंदिरं जर जोपासण्याचं आणि त्यांना शाबित ठेवण्याचं काम जर कोणी आज केलं असेल तर ते फक्त अहिल्याबाई होळकरांनी. अनेक मंदिरांचं जे आहे तर जीर्णोद्धार त्यांनी जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे, कारण त्यांच्या माध्यमातून आपण बघतो जर आज आपल्याला मोठमोठाले आपण मंदिरं बघतो ते बघायला अनेक राज्यांमध्ये आपण जातो किंवा महाराष्ट्रामध्ये आपण मोठाली मंदिरं, ऐतिहासिक जे मंदिरं बघतो, त्याचं सर्व श्रेय जर कुणाला जात असेल तर ते अहिल्याबाई होळकरांना.
यहाँ बैठ जाएंगे भाभी बैठ।
म्हणूनच या सगळ्या गोष्टींमुळे जे आहे तर त्यांना राजमाता आणि राष्ट्रमाता असंही संबोधलं जातं. म्हणून अहिल्याबाई होळकरांच्या जीवन चरित्रावरती बोलत असताना त्यांनी अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्या केलेल्या आहेत. म्हणजे अंधश्रद्धा सुद्धा त्यावेळेस विकोपाला गेली होती, त्याच्यावरती सुद्धा काम करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. गरीब लोकांना छळण्याचं काम केलं करत होते, तेही त्या ठिकाणी त्यांनी बंद करण्याचं काम केलेलं होतं. गरिबांना कुठेतरी त्यांना अन्न वस्त्र निवारा मिळावा या गोष्टींसाठी सुद्धा अहिल्याबाई होळकरांनी त्या ठिकाणी काम केलं होतं. असंख्य गोष्टी सांगण्यासारख्या आहेत की त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे आहे तर या देशातील लोकांसाठी केलेले आहे. अनेक आक्रमण त्यांच्यावरती झालेले आहे, त्यावेळेस सुद्धा त्यांनी आक्रमण त्यांनी परतावून लावलेले आहे. फक्त स्वतःच्या बळावरती एक महिला आहे म्हणून नाही, तर त्यांच्यात जे कर्तृत्व होतं, त्यांच्यात जी धमक होती, त्यांच्यात जी ताकद होती आणि जे करण्याची इच्छा होती, या सगळ्या गोष्टींमुळे जे आहे तर त्यांनी अतिक्रमण जे आहे अतिक्रमण जे आहे तर ते लोटून लावलेलं आहे.
खऱ्या अर्थाने वडील नव नवरा गेला, खऱ्या अर्थाने सासरा गेला, मग या सर्व साम्राज्याचं करायचं काय? आपल्या हाती धुरा घेतल्यानंतर जे आहे तर त्यांनी एक महिला म्हणून नाही तर एक कर्तृत्ववान महिला म्हणून या सगळ्या गोष्टींचं जे आहे तर त्यांनी फलित त्यांच्या कार्यातून आपल्याला दिसून येतं. म्हणून त्यांच्या जयंतीनिमित्त खऱ्या अर्थाने आपल्याला काहीतरी या ठिकाणी दोन गोष्टी महत्वाच्या आपल्याला जाणून घेणं अपेक्षित असतं, म्हणून या खऱ्या अर्थाने आपण ही जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. अहिल्याबाई होळकरांच्या विषयी.